Hi friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण शाकभाजीची रेसिपी घेऊन आलेलो आहे. शाकभाजी म्हणजे यात्रा, लग्नपूजा, महाप्रसादाला, हमखास समारंभाला बनवली जाणारी शाकभाजी, हिलाच मिक्स भाजी असेही म्हणतात. तर चला बरं, आता आपण साहित्य बघूया काय काय लागतं ते. आपण हरभरे घेतले, रात्री मी एक वाटी हरभरे घेतले होते, ते भिजत घातले होते रात्रभर आणि त्याच्या कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून घेतल्यात. आता ते बघा कसे शिजले, ते बघा असे मऊ शिजले, असे शिजून घ्यायचे. हे 2 मीडियम आकाराचे बटाटे मी स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले आहेत. हे मीडियम आकाराची 4 वांगी आहेत, ती सुद्धा स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेली आहे. हा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपण. हे मीडियम आकाराचे 2 कांदे उभे चिरून ठेवले, 1 टोमॅटो, मूठभर कोथिंबीर, लसूण पाकळ्या 10-12, अर्धा इंच आलं, 2 चमचे तीळ, अर्धा वाटी खोबरं, 2 हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तर आता आपण कांदा छान बदामी रंगावर भाजून घेणार आहोत. पॅन ठेवलाय आपण गरम करायला. आता त्यामध्ये 1 टीस्पून तेल घालूया. कांदा मी उभा चिरलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये चांगला भाजून घेऊया. आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटण करायचे, त्याच्यामुळे आपण हा चांगला परतून घेणार आहोत. रंग बदलेपर्यंत. आता आपला कांदा असा भाजलेला आहे, आपण त्यातच आपण खोबरं सुद्धा, अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबरं आहे ते सुद्धा भाजून घेऊया. ह्यात 2 चमचे तीळ घालूया, 2 हिरव्या मिरच्या आणि आलं आणि लसूण ह्यातच आपण परतून घेणार आहोत आणि थोडा कढीपत्ता, हे सर्व आपण यातच परतून घेणार आहोत चांगलं.
तीळ असे सेपरेट तीळ टाकले तर ते खूप उडतात, त्याच्यामुळे कधी सुद्धा आपण कांदा भाजतानाच तीळ घालायचे, म्हणजे ते कसं कांद्याला चिटकतात, त्याच्यामुळे जास्त असं उडत नाही ते. आणि तिळामुळे भाजीला चांगलं खमंग टेस्ट येते. झालं आता आपलं. आता आपण हे मिक्सरमध्ये गार करू आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे आपण मिक्सरमध्ये गार झालेलं आहे आपलं वाटण. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. त्यात मी मूठभर कोथिंबीरही घातलेली आहे. पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये आपण 2 टीस्पून तेल घालून घेऊया. आता तेल आपलं चांगलं गरम झालं. एका ते मोहरी घालून बघू, तडतडली की आपलं तेल गरम झालं. आता आपण अर्धा टीस्पून मोहरी घालूया. ती छान तडतडली की जिरे घालू, म्हणजे आपली फोडणी खमंग होणार. कढीपत्त्याची पानं घालूया. हळद घालूया. यामध्ये चिरलेला बटाटा घालून मी सालीसकटच घेतलेला आहे. आपल्याला आधी बटाटा छान करून घ्यायचा आहे, कारण बटाटा शिजायला थोडा टाइम लागतो वांग्यापेक्षा. आपण हरभरे आधीच शिजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळं थोडा बटाटा आपण शिजून घेऊया. असा तेलात चांगला परतू. मोठ्या मोठ्याच फोडी केलेल्या आहेत मी, कारण ह्या भाजीला अशाच फोडी चांगल्या लागतात. झाकण ठेवून घेऊया आपण याच्यावर 2 मिनिटं. 2 मिनिटं झालेले आहेत. आपला बटाटा छान झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये वांगे घालूया. टोमॅटो पण आत्ताच घालूया आपण, एक टोमॅटो, आणि चांगलं परतूया आपण, म्हणजे हा टोमॅटो पण आपला चांगला शिजणार.
मीठ घालूया आता आपण थोडं. आपण हरभरे शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे बेतानीच घालायचं. आता आपण जे वाटण केलं तो मसाला घालूया वाटलेला मिक्सरमध्ये. चांगलं परतूया. मी कढीपत्ता पण थोडासा मिक्सरलाच वाटून घेतलेला आहे, कारण मुलं काय करतात, कढीपत्ता भाजीत दिसला किंवा पोहे वगैरे काही उपीट करू बाजूला काढून ठेवतात. आणि कढीपत्ता हा खूप गुणकारी आहे, तो पोटात जायला पाहिजे. मग मी सहसा काय करते, आपण जे वाटण करतो ना त्यात थोडा कढीपत्ता 10-12 पानं मिक्सरला वाटतानाच वाटून घेते. चवही छान लागते कढीपत्त्याची. आता आपण कोरडे मसाले घालून घेऊया, पावडर मसाले. मी कलरसाठीच घेतलेली आहे काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, सब्जी मसाला 1 चमचा, साठवणीचा मसाला आहे माझा हा. तुम्हाला कांदा लसूण मसाला टाकायचा तर कांदा लसूण मसाला टाकू शकता. मी हा घरचाच माझा साठवणीचा मसाला आहे, तो 2 चमचे घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता मिक्स करूया आपण छान. हे आपण गॅस आता थोडा मोठाच करूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण खोबरं वगैरे कांदा सर्व भाजलेलंच होतं, त्याच्यामुळे इथं खूप पण जास्त परतून परतून घ्यायची गरज नाहीये.
आता आपण ह्याच्यावर परत 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया. आता बघू बरं, 2 मिनिटं झालेली आहेत. छान झालेलं आहे आपलं. आता आपण यामध्ये हरभरे टाकून घेऊया. परत हलवूया छान. हे मिक्सरमध्ये आपण मसाला केलेलं पाणी होतं ते मी मिसळून घेतलेलं आहे, ते टाकूया थोडं. गॅस फास्टच करायचं आहे आपल्याला आता. परत 2 मिनिटं झाकण ठेवूया. आता झालेले 2 मिनिटं. बटाटा थोडा शिजायचाच आहे अजून. आता आपण हरभरे शिजवलेलं पाणी आहे ना, तेच पाणी ह्याच्यात घालून घेणार आहोत. म्हणजे ती हरभऱ्याची टेस्ट उतरलेली आहे आणि त्यात थोडं मीठ पण आहे, तर तेच पाणी आपण वाटीभर, म्हणजे जसं तुम्हाला रस्सा हवा आहे त्यानुसार आपण पातळ, घट्ट, मीडियम, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. मी खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. अजून आपल्याला थोडा बटाटा शिजायचा आहे, त्याच्यामुळे अजून आटलं जाणार आपलं पाणी. आणि ही भाजी अशी घट्टच असते, पुरी बरोबर खाल्ली जाते, चपाती पुरी, समारंभाच्या वेळेस आमटी भात किंवा वरण भात, ही अशी शाकभाजी, बुंदी किंवा लाडू, बुंदीचा लाडू. आमच्या यात्रेला ही भाजी आवर्जून केली जाते. वरण भात, फोडणीचं वरण भात, ही शाकभाजी, परत पुऱ्या आणि बुंदी, हे आमच्या उरुसाचं, उरूस असतो आमचा एप्रिल महिन्यात, घरोघरी अशीच शाकभाजी बनवतात. झाकण ठेवूया आपण 10 मिनिटं. आता आपण बघूया.
छान तर्री आली आपल्या भाजीला, मस्त तर्रीदार भाजी झालेली आहे आपली. आता आपण बटाटा शिजलाय का बघूया. वांग तर लगेच शिजतं, पण बटाटा शिजलाय का बघूया. बटाटा शिजला की आपली भाजी तयार. शिजलेला आहे बटाटा आपला. शिजलेला आहे बटाटा. आता आपण ह्याच्यामध्ये कसुरी मेथी घालूया, एक चमचा. छान हलवूया. मस्त वास सुटलाय भाजीचा. अप्रतिम भाजी झाली आपली, खमंग. आणि कोथिंबीर घालूया वरून. मस्त ही आपली शाकभाजी समारंभासारखी तयार झालेली आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ही आपली पारंपरिक शाकभाजी तयार झालेली आहे. गावोगावी ही भाजी तर करतातच, मोठे समारंभ, पूजा, लग्न. पूर्वी लग्नातही ही भाजी करायचे आवर्जून, पण आता थोडी कमी झाली आहे करायचे लोक. त्याच्यामुळे मला आज दाखवायची इच्छा झाली, त्याच्यामुळे मी ही भाजी आज करून दाखवलेली आहे. आमच्या गावाला उरसाला आम्ही ही भाजी करतो. अप्रतिम होते, खूप स्वादिष्ट लागते, छान लागते, चमचमीत अशी. तुम्हालाही आवडेल अशी भाजी तुम्ही करून बघा. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी शाकभाजीची? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा छान छान की तुम्हाला आवडली की नाही. आणि आवडली असेल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल तरी सबस्क्राईब करा. Thank you.